चिडलेल्या बायकोला नवरा म्हणतो हास. चिवडे चिडलेल्या
चिवड्याला म्हणतो नवरा हास, पण चिवडा कधी हसत नसतोय.
चिडलेल्या बायकोला नवरा म्हणतो हास माझ्यासाठी, फक्त माझ्यासाठी. बरं का अर्पिता, फक्त माझ्यासाठी, माझ्यासाठी, फक्त माझ्यासाठी अर्पिता आहे खास. खरं आहे खोटं आहे अर्पिता?
लय बोल नका आता, एवढंच बास.
लय बोलू नका अर्पिता म्हणती एवढंच बास. लय बोलू नका अर्पिता म्हणती एवढंच बास, कारण तुम्ही माझ्यासाठी एकच आहात खास.
हं. दोघांचेही जिवंत राहावे आयुष्यभर श्वास.
वा,
हम्म.
दोघांचे आयुष्यभर जिवंत राहावे श्वास.
राहावे श्वास, अशा फुलाच्या बागेत दरवळत असतो वास.
तर मी काय म्हणतो आता मग ऐक, त्या सुगंध दरवळण्यात बर का, दरवळणाऱ्यात बर का, दरवळणारा सुगंध, माझी एवढीच देवाकड मागणी की माझ्या या लाडाच्या बायकोनं आयुष्यभरात कधीच देऊ नये त्रास.
दरवळ दरवळणाऱ्या. का म्हणलं सातवी काय म्हणा नको, काय म्हणलं, कसली घाबरली की मी.
खरंय का नाही?